छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज घनदाट मामा यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभेचे आयोजन केलेलं आहे. या सभेचे अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र सुनील मगरेजी आणि या सभेला संबोधित करण्यासाठी आंबेडकर घराण्यातील रक्त भीमरावजी आंबेडकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्व पूर्णकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक या ठिकाणी अभिनंदन करतो. तसेच या मतदारसंघाचे भावी आमदार सीतारामजी घनदाट मामा आणि विचार मंचावरील सर्व मान्यवर, सर्वांचे नाव घेण्यामध्ये वेळ वाया जाईल, आपल्याला वेळ भीमराव साहेबांना द्यायचा आहे. बांधवांनो, मी या ठिकाणी एवढी विनंती करेल की घनदाट मामाचा जर इतिहास पाहिला तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते ज्या ह्या गंगाखेड मतदारसंघामधून अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि त्यांनी त्या काळामध्ये भरपूर असा विकास केला. त्यांनी स्वतःसाठी काही केलं नाही. अनेक ह्या गंगाखेड मतदारसंघामध्ये शैक्षणिक संस्था असतील, कुठलंही सामाजिक काम असेल, मग ते विहाराचे कंपाऊंड वॉल असतील किंवा मंदिराचे कंपाऊंड वॉल असतील किंवा मस्जिदीचे कंपाऊंड वॉल असतील किंवा विहारे असतील, मंदिरे असतील, मस्जिदी असतील, सर्व धर्मांच्या लोकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी घनदाट मामा यांनी केलेलं आहे. बांधवांनो, एवढंच नाही तर मामांनी या तालुक्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांना त्यांच्या बँकामध्ये सर्व जाती धर्मांच्या मुलांना त्या ठिकाणी नोकरीला लावलेलं आहे. बांधवांनो, मामांनी स्वतःसाठी कधी स्वतःचा विचार केला नाही, परंतु त्यांच्या जो कार्यकाळ होता त्या काळातले कामं आजही दिसून दिस, दिसत आहेत. परंतु मध्यंतरी मामाला पराभव स्वीकारावा लागला. त्याच्यानंतर या पूर्ण शहराच्या पूर्ण शहरातच नाही तर या तालुक्यामध्ये गंगाखेड मतदारसंघामध्ये एकही काम झालेलं नाही. परंतु आजचे हे जे काही पुढारी आहेत ते सांगत आहेत की आम्ही एवढ्या कोटीचे कामं केले, तेवढ्या कोटीचे कामं केले, एकही काम दिसत नाही, ते काय कागदावर खाल्ली काय असं मला वाटतंय. आजही कुठे आता मामासोबत आम्ही काही गावामध्ये फिरलो तर त्या गावामध्ये मामाचं मित्रमंडळ मामाच्या नावानं जे आजही आहे, तर त्या गावामध्ये ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावामध्ये मामानं काही ना काही विकास केलेला आहे. बांधवांनो, काही गावामध्ये तर असं पाहण्यात आलं की मामाने जो जो फंड दिला होता, मग आपलं विहार असेल, मस्जिद असेल, मंदिर असेल, तर काही लोकांनी त्या ठिकाणी फक्त कॉलम उभे केलेले आहेत, त्याच्यावर सलाब सुद्धा टाकला नाही. तर आज तेच लोक म्हणतात की मामा हे तुम्हीच दिलेला फंड होता, आम्ही एवढंच काम केलेलं आहे. तर मामा म्हणले जाऊ द्या, त्या झालं तर झालं, आता याच्यावर सलाब टाकण्यासाठी आणखी माझ्याकडून काय पाहिजे ते सांगा तुम्ही, पण ते संपूर्ण काम करून घ्या. असं काम हे फक्त मामाच्या कार्यामध्ये झालेलं आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खरंच मामा तुमचं भाग्य म्हणावं की बाळासाहेब आंबेडकरांनी तुमच्यासारख्या माणसाला तिकीट दिलं आणि जो की त्या या मतदारसंघाचा खरंच इतिहास लिहिला जाईल, सुवर्ण अक्षरामध्ये इतिहास लिहिला जाईल की वंचित बहुजन आघाडीचा हा उमेदवार प्रचंड बहुमताने गंगाखेड मतदारसंघामध्ये निवडून आला. कारण गंगाखेड मतदारसंघ मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक असा मतदारसंघ आहे की या ठिकाणी सर्व ब्रांडे लोक, सर्व पैसेवाले लोकांचाच हा मतदारसंघ आहे. इतरांना आणि तुम्ही ओपन मधून ही निवडणूक लढत आहात हे अभिमानाची गोष्ट आहे, कारण तुम्ही अपक्षही आलेले आहात. आता तुमच्यासोबत वंचित बहुजन आघाडी सोबत आहे, प्रकाश आंबेडकरांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, सर्व आंबेडकरी जनतेचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, म्हणून तुम्ही प्रचंड बहुमतानं निवडून याल ही मी या ठिकाणी तथागताचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना विनंती करतो की बहुजन आघा वंचित बहु बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार गंधाट मामा यांना सर्वांनी बहुमताने गॅस सिलेंडरवर मतदान बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करतो आणि येथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
तर आदरणीय उत्तम भैया खंदारे यांनी जे आव्हान केलेलं आहे अगदी समर्पक अशा प्रकारचं आहे.